लोकप्रिय, कर्तव्यदक्ष आणि लोकांच्या हाकेला क्षणात धावून जाणारे विकासरत्न, कार्यसम्राट माननीय सुधीरदादा नारायण गाडगीळ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मेसर्स पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ आणि जवेरी.
शहाजी बापूंना ती चूक कळाली, भर सभेत स्वतःच्या थोबाडीत मारून घेतलं. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या सांगोला येथील सत्कार कार्यक्रमात शिवसेना शिंदे गटातील माजी आमदार शहाजी पाटील यांनी भर सभेत तुफान भाष्य करत राजकीय वर्तुळात खळबळ उडवली. तसेच लोकसभा निवडणुकीत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पराभवाबाबत बोलताना त्यांनी ही जनतेची माणूस म्हणून मोठी चूक आहे असं म्हणत भर सभेत स्वतःच्या थोबाडीत मारून घेतलं. पाटलांचा संताप. लोकसभा निवडणुकीमध्ये पाणी देणाऱ्या खासदाराला आमच्या जनतेनं निवडून दिलं नाही, पाणी अडवणाऱ्या व्यक्तीला खासदार केलं, ही जनतेची माणूस म्हणून चूक आहे असं म्हणत माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी भर सभेत स्वतःच्या थोबाडीत मारून घेतली. तसेच सांगोला मतदारसंघ माढा लोकसभा मतदारसंघात येतो आणि या मतदारसंघात निंबाळकरांचा पराभव झाल्याची सल पाटलांच्या बोलण्यातून स्पष्ट जाणवली. अजित पवारांचा अप्रत्यक्ष उल्लेख. सांगोला तालुक्यातील येणाऱ्या उजनीतील पाणी प्रश्नाबाबत आपण यापूर्वीही बोललो आहोत. पाणी कुणी अडवलं, कुणी घेतलं हे जाहीर सांगितलेलं आहे. आता मात्र जाहीर सांगणार नाही, कारण त्यांच्याकडे अर्थ खातं आहे. माझी अडचण कुणी करू नका असं म्हणत आमदार शहाजी पाटील यांनी अजित पवारांचं नाव न घेता उजनीचे पाणी बारामतीला जात असल्याचा अप्रत्यक्ष उल्लेख केला. भाजपचे उपकार कधीच विसरणार नाही असं वक्तव्य. सांगोला मतदारसंघात आजपर्यंत कुणीही दिला नसेल इतका सर्वाधिक निधी शिवसेनेचा आमदार असताना मला देवेंद्र फडणवीस यांनी दिला. त्यामुळे भाजपचे उपकार कधी विसरणार नाही, संपूर्ण आयुष्य भाजपसाठी तळमळत राहील असे विधान माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी भर सभेत केलं. आणि अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.